संतोष दादा, जय महाराष्ट्र.
डायरेक्ट नमस्ते. बोला संतोष.
रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आपण सर्व एक खुलासा करण्यासाठी जमलेलो आहोत, पण तो विस्तृत स्वरूपा स्वरूपात नाही आहे. विस्तृत स्वरूपात आपण एकवीस तारखेला करणार आहे, कारण आजच सर्व बोललो तर एकवीस तारखेला काय बोलणार ना, थोडंसं एक शॉर्टमध्ये बोलतो. काल झालेली पत्रकार परिषद आपण सर्वांनी पाहिली. काय ती आदळआपट, काय तो फुटलेला घाम, काय ती चिडचिड. आम्ही मांडलेल्या एकाही तक्रारीचा त्याच्यात कुठेही स्पष्टपणे त्याचा खुलासा केलेला नाही आहे. बाकीचाच फापट पसारा सगळा बो बोलले, अख्खं मिनिट्स वाचून दाखवलं. बहुतांश लाभार्थीच, तर मला ते एवढं माहिती नाही, कारण मी अडीच वर्ष सभा सचिव याच्यामध्ये आलो आहे बाजार समितीमध्ये, त्याच्यामुळे. परंतु बहुतांश लाभार्थीच ते पण सुद्धा बळजबरीने आणलेले होते, कारण अनेक लोकांचे मला पण फोन आले होते, आम्हाला बोलवलं आहे, गेलं पाहिजे, नाहीतर आमच्यावर काहीतरी कारवाई करतील. त्याच्यामुळे लोकं जमली होती, काही लोकं जमली होती. काही लोकांनी पत्रकार परिषद संपल्यानंतर जिंदाबादच्या घोषणा दिल्या, पण त्या जिंदाबादच्या घोषणेला दुजोरा द्यायला सुद्धा माणूस नव्हता. काल सगळ्यांनी बघितलेलं आहे. शेतकऱ्यांना एकच म्हणजे मूर्ख समजायचं काम का झालेलं आहे काल. परंतु सभापती साहेब, शेतकरी मूर्ख नाही आहेत. पत्रकारांच्या प्रश्नाला आपण उत्तर देण्याऐवजी पळून गेलात, चिडचिड केली, त्रागा केला, प्रत्येक वेळेस उठून उभे राहिले, निघण्याची एक घाई केली, परंतु आपला चेहरा सगळं काही सांगत होता. तुमच्या चेहऱ्यावर शेतकरी स्पष्ट सगळं वाचत होता की तुम्ही काय करताय, काय बोलताय, त्याच्यातलं मनातलं काय, बाहेरचं काय, उसणं काय, सगळं सगळं शेतकरी बघत होता. त्याच्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांना मूर्ख समजू नका. अवांतर आपल्याला काही बोलायचं नाही मित्रांनो. आपण एकवीस तारखेला मुद्देवार खुलासा करणार आहे. मी एकच गोष्ट सांगतो, समजा आता एखादी जागा आपल्याला घ्यायची आहे, तिचा आपण काल खुलासा केला की बाबा रेडी रेकनरचा दर काढला, साडेआठ लाख रुपये गुंठ्याचा रेडी रेकनरचा दर आम्हाला त्यांनी दाखवावा. त्यांनी म्हटलं ना कालच्या पत्रकार परिषदेत साडेआठ लाख रुपयाचं व्हॅल्युएशन. आपण एखादं कर्ज देतो, एखादी पतसंस्था कर्ज देते, काय करते हो पतसंस्था? त्या जागेचं व्हॅल्युएशन काढते. व्हॅल्युएशनच्या आपण पन्नास साठ टक्के सत्तर टक्के जे काही क्रायटेरिया त्याच्यात देतो. असं एखादं आपण व्हॅल्युएशन काढलंय का? मी तुम्हाला व्हॅल्युएशन एकवीस तारखेला देतो की बाबा असं असं किती व्हॅल्युएशन आहे. माऊली शेटनी रेडी रेकनरचा दर काढला होता एक लाख पंचावन्न हजार. त्यांनी म्हटलं की त्याच्या चौपट दराने. अरे पण चौपटच का? कोणत्या कायद्यात लिहिलं चौपट पद दराने हे करणं? काल यांनी अजून एक म्हटलं की एका संचालकाच्या त्यांच्या विरोधी संचालकांच्या विरोधी बरं का, विरोधी हा शब्द सगळ्यांनी नोट करा, विरोधी सक्ष संचालकांनी त्यांच्या पक्षाच्या सांगितल्यावरून आमदारांनी असं असं बोललं बोललं नाही पाहिजे. अहो ते दोन हजार पंधरा दोन हजार चौदाला आमदार झाले पहिल्यांदा, आता परत दोन हजार चोवीसला आमदार झाले. दोन हजार सात पासून पासून ते तालुक्यात फिरतायत. अनेक मला तर वाटतं त्यांची रोजनिशी जर बघितली, सकाळच्या दहा दशक्रिया, आठ दशक्रिया, दुपारनंतरच्या पूजा, संध्याकाळची लग्न, त्यांचा जो जनसंपर्क आहे त्यांना कुणाला सांगायची गरज नाही. आपसूक त्यांच्याकडे हजारो शेतकऱ्यांचे फोन जातात. कोणी सांगून आमदार तसं बोलेल, एवढा आमदार दूधखुळा आहे का? आमदार हा तालुक्याचं नेतृत्व करतो, त्याच्याविषयी त्याच्या क्षमतेविषयी आपण प्रश्नचिन्ह उपस्थित केला आणि नंतर मग फिरवाफिरवी काय करतात, नाही नाही तो माझाही आमदार आहे, तो माझाही आमदार आहे. अरे काय, आपण जे बोलतो, एखादी गोष्ट बोलतो त्याच्यावरून यू टर्न नाही घेता आला पाहिजे किंवा घ्यायला नाही लागला पाहिजे.